सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. एकमुखी दत्तांची उपासना. आपल्याला आपल्या गुरूंची कृपा संपादन करावयाची इच्छा असेल तर एकमुखी दत्तांची उपासना करावी. दत्त महाराजांना आपण रोज अभिषेक करताना त्या पाण्यात हिना अत्तर घालावे व त्याने महाराजांना अभिषेक करावा. दर गुरुवारी दत्त मंदिरात एक पाकिट केवड्याच्या उदबत्तीचे दान करावे. सलग 21 दिवस जर आपण दत्त मंदिरात गेलो तर आकस्मिक आलेल्या संकटांचा नाश होईल. एखादी आपत्ती अचानक आली असेल तर दर गुरुवारी जाऊन तुपाचा दिवा आपण दत्त मंदिरात जाऊन जरूर लावावा. जर एखाद्या व्यक्तीस अचानक गंडांतर आले असेल तर ते पूर्णपणे टाळण्यासाठी घोरकष्टोद्धरण स्तोत्र पठण करावे. आपल्या घरात जर कोणी व्यक्ती बरेच दिवसांपासून आजारी असेल तर दत्त मंदिरातील अंगारा आणून त्या व्यक्तीस लावला तर त्या व्यक्तीचा आजार बरा होण्यास मदत होईल. दत्त महाराजांचे अनेक स्तोत्रे आहेत, त्यापैकी आपल्याला जे स्तोत्र आवडते ते स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून दत्त मंदिरात नेऊन ठेवावे. दत्त महाराजांचे छोटे छोटे फोटो एकाच मंदिरात जाऊन 31 गुरुवारी ते तिथे आलेल्या भक्तमंडळींना वाटावेत. लक्षात ठेवावे की दरवेळेस मंदिर एकच असावे, असे 31 गुरुवार करावे. किंवा एकूण 11 दत्तस्तोत्रे 21 गुरुवारी एकाच मंदिरात निश्चित करून, एकच मंदिर निश्चित करून तेथील भाविकांना वाटावीत. किंवा दर पौर्णिमेला अशा एकूण 13 पौर्णिमेला दत्तस्थान जसे की औदुंबर किंवा नरसोबाच्या वाडीला जाऊन 13 पौर्णिमांची वारी करून मनोभावे दत्त महाराजांचे दर्शन करावे. दत्त महाराजांच्या मंदिरात आपण वर्षातून किमान एकदा पिवळा ध्वज अर्पण करावा. त्याचप्रमाणे कुठलीही पिवळी डाळ 11 गुरुवारी यथाशक्ती दान केल्यास भरभराट होते. आपल्या मागील इडापिडा टाळण्यासाठी, क्लेश दूर होण्यासाठी दर गुरुवारी आपण पिवळी मोहरी दत्त महाराजांना दान करावी. त्याचप्रमाणे प्रतिदिन गुरुचरित्रातील एक अध्याय वाचावा. दर गुरुवारी एक मूठ हरभऱ्याची डाळ गरिबास असे 31 गुरुवार दान करावी. तसेच दर गुरुवारी दत्त महाराजांचे 52 श्लोकी गुरुचरित्राचे नित्यपठण करावे आणि 5 गुरुवार ब्राह्मणांना पितांबर दान करावेत. माऊलींनो, जेवढे आपण दत्त महाराजांची सेवा करू ना तेवढी थोडीच आहे, नाही का? तेव्हा दत्त महाराजांची गुरुवारची अशा प्रकारे जमेल तशी यथाशक्ती सेवा करून आपण दत्त महाराजांचा कृपाशीर्वाद संपादन करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.